शरद मोहोळ बरोबर वैमनस्य होतं असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येते आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथमदर्शनी आरोपीकडून माहिती मिळालेली आहे. परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये आणखी काय याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल.
दोन वकील आहेत, त्यांचा काय रोल आहे?
काल जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला, त्या ठिकाणी ह्या दोन गाड्यामध्ये हे आठ लोक होते, त्याच्यामध्ये ते दोन वकील सुद्धा होते. त्यांच्याबरोबर ते कशासाठी गेले, त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल.
सर, किती दिवसापासून त्यांनी हा कट रचला होता? आरोपी मुन्ना पोळेकर दुसरा असून यांच्यासोबत किती दिवसापासून राहत होता?
आरोपी मुन्ना पोळेकर जो आहे तो त्याच परिसरात म्हणजे सुतारदरा परिसरातच राहतो. त्यामुळे याचं ऑफिस सुद्धा त्याच परिसरात होतं, त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या ऑफिसमध्ये होतं म्हणजे बऱ्याच दिवसापासून, वर्ष सहा महिन्यापासून. परंतु गेल्या पण वीस पंचवीस दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणं होतं, म्हणजे पंचवीस दिवसापासून तो जास्त संपर्कात त्यांच्या आलेला होता त्या सगळ्या लोकांच्या.
जुनी ओळख होती त्यांची.
वेपन कुठून आणले होते त्यांनी आणि वेपन किती जणांनी त्याच्यावरती झाले?
तीन जे पिस्तूल जप्त केले.
वेपन
किती जणांनी मारल्या त्याला गोळ्या? दोन का एक?
तीन तीन लोकांनी, तिघांकडे तीन पिस्टल होते.
तिघांकडे तीन पिस्टल वेगवेगळे.
आपण तिन्ही पिस्टल आता जप्त केलेले आहेत.
म्हणजे त्यांचा हे
कुठून प्रोक्युअर केले पिस्टल, कधी केलेत आणि कधी ठरलेलं होतं यांचं हे मारायचं हे?
आरोपींनी पिस्टल, जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पो पोळेकर, त्यांनी ते प्रोक्युअर केल्याचं सम म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढची लिंक जी आहे ती तपासात निष्पन्न होईल.
पण कधी आणलेले होते, म्हणजे महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी?
हे त्याने तीन चार महिन्यापूर्वी आणले सांगतो.
आणि याच अ, कामासाठी आणलेले होते.
बरोबर आहे.
जुना वाद काय होता किंवा काल ते एकत्र भेटले असं काय झालंय?
मी सांगितलं ना की ते हा जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर, त्याचा जो मामा आहे नामदेव कानगुडे आणि दुसरा एक नातेवाईकच आहे मारुती विठ्ठल गांधले, तर त्यांच्याशी शरद मोहोळचा वाद होता.
हे टोळी युद्धाचा प्रकार आहे असं म्हणता येईल.
आणि याच्यापूर्वी त्यांच्यात म्हणजे काही मला वाटतं भांडण झाल्याची पण रेकॉर्ड आहे पोलीस स्टेशनला.
सर, ते कानगुडे
टोळी युद्धाचा हा प्रकार आहे, टोळी युद्धाचा प्रकार आहे असं म्हणता येईल का? म्हणजे जो मामा आहे त्याची वेगळी टोळी, मोहोळची तर टोळी होती.
कानगुडे टोळी वेगळी होती का म्हणजे त्याच्या
कानगुडेंचा
यांचा मूळ
विरोधातली?
कुणाशी काही संबंध आहे किंवा कानगुडे ही स्वतंत्र फंक्शन करत होते का एक टोळी म्हणून?
संघर्ष जो आहे तो कशावरून आहे?
हे जे सर्व जे लोक आहेत ते कानगुडेशी रिलेटेड आहेत, संबंधित आहेत.
कानगुडेंची स्वतःचीच टोळी होती असं का कानगुडे कुणाशी?
नाही, आता रेकॉर्ड जर बघितलं तर त्या कानगुडेवर पण एक दोन, फक्त दोन गुन्हे आहेत आणि हा जो पोळेकर आहे त्याच्यावर एक गुन्हा आहे.
सर, कानगुडे टोळी म्हणजे त्या त्यांचा पुणे शहराशी काय संबंध होता? म्हणजे ते कान जसं मोहोळ शरद मोहोळची टोळी होती किंवा अ, गेल्या अनेक दिवसांत रेकॉर्ड होता, तसं कानगुड्यांचा पुण्याशी काही संबंध होता?
आवाज ऐकव ना मला.
कानगुडे पहिले पुण्यातच राहत होता सुतारदरा त्या ठिकाणी, नंतर तो भोगावला राहायला गेला.
सर, काही दिवसापूर्वी विठ्ठल शेलारवर शरद मोहोळनी हल्ला केला होता हिंजवडीमध्ये, त्या प्रकरणाचं काही याच्यामध्ये कनेक्शन आहे का?
कसं येतोय?
तिकडून काही माहिती
आता आपल्याकडे काल संध्याकाळी रात्री उशिराने आरोपी आलेले आहेत. आता त्याची पी सी आर आम्ही घेऊ. पी सी आरमध्ये ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल. त्यांची दुश्मनी कोणाबरोबर होती, या गुन्ह्याचं नेमकं काय कारण आहे, याच्यात आणखी कोणी आरोपी आहेत का, याचा सर्व तपास केला जाईल.
सर, स्पेसिफिकली हा जो मुन्ना पोळेकर आहे, हा याला शरद मोहोळकडे ॲक्सेस कसा मिळाला, त्याच्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले होते, काही सांगितलंय का? म्हणजे महिन्याभरापासून तो रेग्युलर त्यांच्याकडे जात होता, तर आधी त्यांचा काही संपर्क आलेला होता का, किंवा याला आतमध्ये हा गेला कसा काय तिथपर्यंत?
मी अगोदर सांगितलं की हा जो मुख्य आरोपी आहे पोळेकर आणि हा मयत जो आहे शरद मोहोळ, यांचं घर एकदम मला वाटतं जास्तीत जास्त दोनशे तीनशे मीटर अंतरावर असेल. म्हणजे त्याच भागात तो त्याचा वावर होता, राहायला पण तिथेच होता आणि या शरद मोहोळकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो ते त्यांच्याकडे रेग्युलरली जायला लागला त्या ह्याच्यामध्ये.
सुतारदरा.
सर, आपण जो मुख्य आरोपी म्हणतोय त्यानं इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ज्यात तो स्वतः असं म्हणतोय की मी लवकरच येरवडा जेलमध्ये जाऊन येणार, असं इंटिमेशन त्यांना अगोदरच दिल्याचा त्याचा स्वतःचा व्हिडिओ आहे सोशल मीडिया.
तपासामध्ये चौकशी करू त्याची.
सर, हे मुळशी पॅटर्न झालाय.
ठीक आहे सर.
ठीक आहे, thank you.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.